न्यायालयाने जो काही निर्णय घेतलाय त्याचा त्यांनी आदर करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
न्यायालयाच्या निर्णयाचा सगळ्यांनी आदरच केला पाहिजे. शेवटी यापूर्वी देखील न्यायालयाने अतिशय स्पष्टपणे निर्णय दिला होता की राजकीय पक्षांना अशा प्रकारचा बंद करता येणार नाही. तथापि त्यांनी बंद पुकारला होता. आज न्यायालयाने अतिशय स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे त्यांनी जर तो बंद परत घेतला असेल तर ही योग्य भूमिका आहे, कारण शेवटी न्यायालयाचा सन्मान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
दुसऱ्याकडे धरायला थांबा दोन मिनिटं.
चला, काय काय तुमचं म्हणणं?
अरे महेश, हात काढला फ्रेम मध्ये ना यार.
एक मिनिट लक्ष्मण, तुम्ही दोन मिनिटं. लक्ष्मण, तुम्ही विचारा. एक मिनिट प्लीज.
तुम्ही थोडे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.